नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईमधून महत्त्वाची बातमी येते. उद्धव ठाकरे यांच्या महाराष्ट्रभर दौऱ्यामध्ये प्रचंड गर्दी बघायला मिळत असतानाच उद्धव ठाकरे यांच्याकडे मात्र आता येणाऱ्यांची संख्यासुद्धा वाढू लागलेली आहे. तर एकीकडे जे जुने सहकारी आहेत, जे पक्षातले नेते होते, आमदार खासदार होते, ते उद्धव ठाकरे यांची साथ सोडून गेले तरी मात्र गर्दी कमी होताना दिसत नाही. तर दुसरीकडे सत्तेत असताना ही आपण रिकाम्या खुर्च्यांची सभा बघतोय, ते म्हणजेच मंत्री दीपक केसरकर यांची मुंबईमध्ये एका ठिकाणी झालेल्या सभेमध्ये काळा चौकी या ठिकाणी जी सभा झाली, या सभेमध्ये त्यांचं भाषण समोर सुरू आहे आणि या रिकाम्या खुर्च्या आपण बघतोय की मुंबईमध्ये त्या छोट्या सभेमध्ये सुद्धा यांच्याकडे शिवसैनिक यायला तयार नाही आहेत. यावरूनच मुंबई आणि शिवसेना हे काय समीकरण आहे हे आपल्याला बघायला मिळतं. तर उद्धव ठाकरे यांच्याकडेच कट्टर शिवसैनिक असल्याचं पुन्हा एकदा दिसून येत आहे. उद्धव ठाकरे यांची साथ सोडणाऱ्यांमध्ये कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा ज्यांची कामं अडवली आहेत अशीच गेलीत असा आरोप केला जातोय. तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांच्या पक्षामध्ये शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह मिळून सुद्धा शिवसैनिक त्या ठिकाणी जाताना दिसत नाही. जनतेची हीच पाठ यांच्याकडे फिरवलेली दिसते. तर उद्धव ठाकरे यांच्या सभेला होणारी गर्दीच प्रचंड काही बोलून जाते. धन्यवाद.